महाराष्ट्रामधील विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर शिवसेनेचे सिनियर लीडर एकनाथ शिंदे साहेब अचानकपणे कुठेतरी गायब होतात. त्याचबरोबर त्यांचा फोन पण अनरिचेबल लागत होता आणि जेव्हा त्यांचा शोध घेण्यात आला त्यावेळी असे समजले की फक्त एकनाथ शिंदे साहेबच नाही तर त्यांच्यासोबत अकरा आमदार देखील गायब होते आणि त्यांचा मोबाईल पण अनरिचेबल लागत होता. आणि काही तासानंतरच हे सर्व आमदार गुजरातमधल्या सुरतमध्ये सापडले. त्या सर्व आमदारांनी एकत्रित येऊन शिवसेना पार्टी विरोधात आपली निराशा दाखवली. आता हे ऐकल्यानंतर उद्धव ठाकरे चिंतेत पडले आणि त्यांनी लगेच आपल्या पक्षाची बैठक बोलावली. परंतु त्यांची बैठक बोलावल्यानंतर जेव्हा त्यांना कळले की त्यांचे आणखी दहा बारा आमदार गुजरातला जाऊन बसले आहेत, तेव्हा त्यांना समजले की हे प्रकरण कदाचित खूप गंभीर आहे. पण अचानक असे काय घडले की महाराष्ट्रामधील सत्ताधारी पक्ष शिवसेना त्यांच्याच पक्षातील स्वतःच्या नेत्यांनी त्यांच्याच विरोधात पक्षाविरोधात बंडखोरी करण्यास सुरुवात केली. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला संपूर्ण पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल, म्हणून आपण सुरुवातीपासून जाणून घेऊयात. मी ज्या इतिहासाबद्दल बोलत आहे त्याबद्दल थोडे भूतकाळात जाऊन बघूयात. एकोणीसशे सहासष्ट मध्ये श्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातच शिवसेना विचारधारेचे औपचारिकरण झाले. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. एकोणीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील मराठी युवांकडे, मराठी लोकांकडे महाराष्ट्रामध्ये असून पण त्यांच्या हातातून खूप सारी संधी गमावताना पाहिले, ज्यामुळे त्यांना जाणीव झाली की मराठी माणसाला मार्गदर्शनाची नितांत आणि तातडीची गरज आहे. आणि याच उद्देशाने एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी शिवसेना पक्ष स्थापन केला. आता शिवसेना सुरुवातीच्या काळात मराठी माणूस म्हणजेच महाराष्ट्रातील लोकांच्या हितासाठी उभे राहणे आणि त्यांच्या हितांसाठी लढणे हा पक्षाचा उद्देश होता. पण एकोणीसशे सत्तरच्या उत्तरार्धात राम मंदिर आणि बाबरी मशिदीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना जी विधाने आणि निर्णय घेत होती त्यामुळे जनतेला हे स्पष्ट झाले की शिवसेना केवळ मराठी माणसासाठीच नव्हे तर हिंदुत्वाच्या बाजूने देखील उभी आहे.
ये मेरा जो हिंदुत्व है, ये हमारा राष्ट्रीयत्व है और ये राष्ट्रीयत्व इस देश में गुनाह हो तो मैं बार बार करूंगा.
खरे तर या काळात जेव्हा प्रत्येकजण या परिस्थितीवर आपले मत व्यक्त करण्यास घाबरत होता तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वांसमोर हिंदुत्वाची बांधिलकी, हिंदुत्वाचे विचार व्यक्त केले आणि हिंदूंना एकत्र आणण्यास सुरुवात केली. खरे तर त्यांच्या वक्तव्यांपैकी एक विधान त्या काळात खूप लोकप्रिय झाले होते, ते म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है. आतापर्यंत शिवसेना मोठा राजकीय पक्षही नव्हता, मराठी माणसासाठी लढणे हेच या पार्टीचे मुख्य ध्येय होते.
अरे, आपण मराठी माणसं एकत्र येऊया.
पण त्यानंतर काही काळातच भाजपचे लेट प्रमोद महाजन यांनी महाराष्ट्रात सेनेचे नेतृत्व करणारे हिंदुत्व पाहिले आणि त्यामुळे त्यांना जाणीव झाली की सेनेची आणि भाजपची मूळ ओळख प्रत्यक्षात खूप समान आहे. आणि याच कारणामुळे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांनी या आधारावर मजबूत युती केली आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात सरकार स्थापन केले.
मैं मनोहर गजानन जोशी ईश्वर की शपथ लेता हूँ.
त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, परंतु सिक्का बाळासाहेब यांचा चालत होता. आता भाजप आणि शिवसेना यांची युती गठबंधन समान विचारधारेच्या आधारावर तीस वर्ष भरभराटीला आली, परंतु नंतर तीस वर्षानंतर या नात्यात काहीतरी बिघाड होऊ लागला. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ संपला आणि दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुका आल्या तेव्हा निवडणुकीपूर्वी भाजप आणि शिवसेना यांच्यात निर्णय झाला होता सत्तेची समान विभागणी मुख्यमंत्री पदाच्या स्थितीसह असेल आता चर्चा झाली. त्यामुळे चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी निकाल आल्यावर युवा आघाडीला निर्धारित केलेल्या एकशे एकसष्ट जागांपैकी निम्म्याहून अधिक जागा जिंकून विजेता घोषित करण्यात आले. परंतु निवडणुकीनंतर दोन्ही पक्षांमध्ये समान अधिकार आणि मुख्यमंत्री पदाच्या करारावर सहमती होऊ शकली नाही आणि यामुळे शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष तीन नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी वेगळे झाले. या दोन्ही पक्षांना त्यांच्या मतभेदांमुळे राजकीयदृष्ट्या त्रास सहन करावा लागत होता, परंतु खरा कहर महाराष्ट्राच्या जनतेवर होणार होता. कारण जेव्हा दोन्ही पक्ष एकत्र नसतील तेव्हा कोणालाही बहुमत मिळणार नाही आणि जर बहुमत नसेल तर सरकारही नसेल आणि अशा परिस्थितीत विरोध पार्टी येण्याची शक्यता वाढते. आता मुळात राज्याचे सरकार कसे तयार होते? तर राज्याचे सरकार ठरवण्यासाठी राज्य विधानसभा किंवा विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातात आणि या निवडणुकामध्ये प्रत्येक राज्य वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये विभागले जातात, ज्यामध्ये प्रत्येक पक्षाचा प्रत्येक मतदारसंघातून एक प्रतिनिधी असेल जो तिथून निवडणूक लढवेल. आता या सर्व व्यवस्थेनंतर जेव्हा निवडणुका होतात तेव्हा सरकार स्थापन करण्यासाठी पक्ष किंवा आघाडीला किमान पन्नास जागांचे बहुमत मिळावे लागते. परंतु जसं दोन हजार एकोणीस मध्ये घडलं तशी परिस्थिती म्हणजेच कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला स्पष्ट बहुमत नसेल तर त्याला त्रिशंकू विधानसभा म्हणतात. अशा परिस्थितीत कोणत्याही पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी इतर पक्षांचा पाठिंबा घ्यावा लागतो. आणि एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी भाजपकडून मंत्रिपद न मिळाल्यानंतर शिवसेनेने आपले छप्पन आमदार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चोपन्न आमदारसह युती केली. आता हे अगदी अनैसर्गिकरित्या आणि विचित्र होते, कारण दोन्ही पक्ष बऱ्याच काळापासून प्रतिस्पर्धी पक्ष होते आणि दोघांची विचारधारा शिवसेनेपेक्षा पूर्णपणे वेगळी होती, कारण ते डाव्या बाजूने झुकणारे पक्ष आहेत आणि शिवसेना उजव्या बाजूने झुकणारा पक्ष आहे. या तिघांच्या युतीला महाविकास आघाडी असे नाव देण्यात आले आणि या आघाडीने एकूण एकशे चोपन्न जागांसह सरकार स्थापन केले आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी सेनेनेही मुख्यमंत्रीपद स्वीकारले. उद्धव ठाकरे सेनेचे तिसरे आणि ठाकरे कुटुंबाचे पहिले मुख्यमंत्री झाले. आता सेनेचे बाकीचे सदस्य या विजयाने खूप आनंदी झाले, परंतु हा विजय मिळवण्यासाठी शिवसेना युती सरकार स्थापन करण्याच्या या निर्णयामुळे काही आमदारांच्या मनात खंत निर्माण झाली, कारण congress आणि राष्ट्रवादीशी झालेल्या मैत्रीमुळे शिवसेना आपल्या मूळ सिद्धांत विचारसरणीच्या विचारधारेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत होती आणि हळूहळू प्रशासन आणि राजकीय निर्णयांकडे पाहून त्यांच्या काही आमदारांना त्यांच्या मनात ते खटू लागले की शिवसेना आपले मूळ सिद्धांत आणि हिंदुत्व विसरत आहे. त्याचबरोबर अशा काही घटनाही घडल्या ज्यांचा नकारात्मक परिणाम झाला. उदाहरणार्थ, आघाडीच्या दुसऱ्या दिवशी झालेल्या पहिल्या बैठकीमध्ये समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी युतीच्या बैठकीत उद्धव ठाकरे यांच्यासोबत बसलेले दिसले. आता हे तेच अबू आझमी होते जे नेहमीच बाळासाहेबांच्या विरोधात बोलत होते आणि यात त्यांनी बाळासाहेबांना ओल्ड अँड सेनाईल देखील म्हटले होते, म्हणजेच म्हातारे देखील म्हटले होते. जानेवारी दोन हजार वीस मध्ये नागरिकत्व दुरुस्ती कायद्याला आणि राष्ट्रीय नागरिक नोंदणीला विरोध करणाऱ्या मुस्लिम नेत्यांची उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली. सरकारने सी ए ए आणि एन आर सी ला विरोध करावा अशी नेत्यांची इच्छा असल्यामुळे ही परिषद आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत रज अकादमीचे संस्थापक अलाहज सुईद नुरी हा देखील या बैठकीला उपस्थित होता. आणि ही रजा अकादमी तीच होती ज्याने महाराष्ट्रामध्ये अनेक हिंसक आणि अतिरेकी हल्ले घडवून आणले, हल्ले केले. मुळात एक कट्टरपंथी इस्लामी संघटना आहे. उदाहरणार्थ Popular Front India P F I तिसरी गोष्ट म्हणजे वीर सावरकर यांचा अपमान यांनी यांच्या सभेत केला. वीर सावरकर ज्यांना शिवसेना हिंदुत्वाचे जनक मानत आलेली आहे, ज्यांचा आदर शिवसेना सर्वात जास्त करत आलेली आहे आणि त्यांचाच अपमान अखिल भारतीय congress तेव्हा दल ए फ्रॅक्शन ऑफ congress ने केला. परंतु शिवसेनेने ह्या अपमानास्पद भाषणावेळी काही न बोलता, ह्या घटनेवर काही न बोलता गप्प बसून ते पाहत होते. आता हे सर्व पाहिल्यानंतर बाळासाहेबांच्या विचारधारणेशी सहमत असलेल्या काही आमदारांना वाटले की शिवसेना फक्त मुख्यमंत्री पदासाठी पक्षामधल्या लोकांचा आणि महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वासघात करत आहे. त्यांचा असा विश्वास होता, असं मत होतं की शिवसेना त्यांच्या खऱ्या विचारधारणेपासून, खऱ्या मुळांपासून, हिंदुत्वापासून वेगळी होत आहे आणि ज्या हेतूने हा पक्ष स्थापन झाला होता तशी कामे आता ह्या पक्षात होत नाहीत. या उलट हिंदुत्वाच्या आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात हा पक्ष चालला आहे. ह्या पक्षात आता हिंदुत्व राहिलं नव्हतं आणि केवळ ह्यामुळेच त्यांनी बंडखोरी करण्यास सुरुवात केली. आता तुमच्या लक्षात आले असेल की या शिवसेना बंडखोरीच्या वेळी एकनाथ शिंदेजी नावाचे शिवसेना आमदार होते, जे की आताचे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री आहेत. त्यांचा मुद्दा असा होता की या कारणाव्यतिरिक्त त्यांच्याकडे शिवसेना सोडण्याचे दुसरे कोणतेही कारण नव्हते. ते असेही म्हणाले की एक वरिष्ठ नेते असूनही त्यांना अनेकदा पक्षात बाजूला करण्यात आले. विशेषतः ते युवा नेते आदित्य ठाकरे यांच्यावर खूप नाराज होते, कारण शिंदे हे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे M M R D A अध्यक्ष होते. आता त्यांच्या अध्यक्ष असूनही Aditya Thackeray M M R D एच्या बैठकांचे अध्यक्षपद भूषवत त्यांना बाजूला सारत शिंदे यांच्या अनुपस्थितीत आयुक्तांना आदेश देत असत. दुसरे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा प्रभाव असलेल्या मातोश्री बंगल्यात जाऊन ते गेल्या दोन वर्षापासून उद्धव ठाकरे यांना भेटण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना कधीही भेटण्याची परवानगी दिली गेली नाही, जेणेकरून ते त्यांच्या चिंता आणि प्रश्न थेट त्यांच्यासमोर कधीही मांडू शकले नाहीत. आणि तिसरे म्हणजे शिंदे यांची सुरक्षा त्यावेळी जी पातळीची होती आणि त्यांना जी प्लस पातळीची सुरक्षा कवच मिळावे अशी त्यांची विनंती होती, जी की sharad pawar आंना ते मंत्री नसताना देखील त्यावेळी दिली जात होती, परंतु त्यांची मागणी पक्षाने नाकारली. त्यामुळे अशा भेदभावाला सामोरे गेल्यानंतर शिंदे आणि उर्वरित आमदारांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि याच कारणास्तव वीस जून दोन हजार बावीस रोजी शिंदे यांच्यासह उर्वरित आमदारांनीही बंड केले आणि सुरतला गेले. आता बंडखोरीनंतर उद्धव ठाकरे गप कसे राहू शकतील? त्यांनी त्यांच्यावर कारवाई करायला सुरुवात केली आणि पक्षांतर विरोधी कायद्याअंतर्गत त्या सोळा बंडखोर आमदारांना नोटीस पाठवायला सुरुवात केली. आता पक्षांतर विरोधी कायदा अगदी साधा आहे. मुळात जर एखादा आमदार आपल्या मतदारसंघातून एका पक्षाच्या तिकिटावर निवडणूक जिंकतो आणि नंतर जिंकल्यानंतर तो पक्ष सोडतो तर त्याला पक्षांतर म्हणतात. आणि अपात्रतेच्या परिणामी एक अपवाद आहे की जर पक्षाच्या एकूण आमदारांपैकी दोन किंवा तीन आमदारांनी एकत्र पक्षाला सोडले तर ते अपात्र ठरणार नाहीत. या प्रकरणात अपात्रता रोखण्यासाठी सदोतीस आमदारांची आवश्यकता होती आणि एकदा इतक्या संख्येने आमदार एकत्र झाले की त्याला अपात्रता नव्हे तर विभाजन म्हटले जाईल. या आधारावरती शिंदे यांनी या नोटिसाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आणि या अपात्रतेला स्थगिती देण्यात आली आणि सर्वोच्च न्यायालयाने शिवसेना विरोधी पक्षांतर विरोधी कारवाईला स्थगिती दिल्यानंतर एकोणतीस जून दोन हजार बावीसच्या रात्री मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचा राजीनामा महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याकडे सुपूर्द केला. आता भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चौसष्ट मध्ये असे म्हटले आहे की मंत्रिमंडळ एकत्रितपणे आमदारांवर जबाबदार आहे, म्हणजेच मुख्यमंत्री नसल्यास त्यांचे मंत्रिमंडळही अस्तित्वात राहणार नाही. आणि म्हणूनच मुख्यमंत्री ठाकरे यांच्या राजीनाम्यानंतर त्यावेळी सध्याचे महाराष्ट्र सरकार कोसळले आणि आता कोणत्याही राज्यात मुख्यमंत्रीपद रिक्त असल्यास संपूर्ण परिस्थितीत राज्यपालांची भूमिका महत्त्वाची ठरते, कारण जेव्हा जेव्हा सरकार अविश्वास दर्शवते, म्हणजेच त्यांच्याकडे आमदारांचे बहुमत नसते, त्यावेळी सध्याच्या सरकारला आपले बहुमत सिद्ध करावे लागेल आणि ते राज्यपालांना दाखवावे लागेल. परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी स्वतः राजीनामा दिला होता आणि आता राज्यपालांची भूमिका अशी आहे की ते सर्वात मोठ्या पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करतील आणि महाराष्ट्रात पुढील त्यांचे सरकार स्थापित असेल. आणि असेच झाले की तीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. शिंदे यांनी स्वतःला शिवसेना नेते म्हणून घोषित केले आणि भाजपाशी युती करून महाराष्ट्रात सरकार स्थापन केले. आणि शेवटी शिवसेनेमध्ये दोन मोठे नेते जनतेसमोर उभा दिसतात. एक म्हणजे एकनाथ शिंदे, जे की म्हणतात बाळासाहेब ठाकरे आमच्या वडिलांप्रमाणे आहेत आणि आम्हाला त्यांच्या तत्वांपासून वेगळं व्हायचं नाही. आणि दुसरीकडे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे म्हणतात एकनाथ शिंदे यांनी आमचा बाप चोरला आणि आम्हाला सोडून गेले. या दृष्टिकोनातून तुम्ही देखील पाहू शकता की एकीकडे उद्धव ठाकरे आहेत जे बाळासाहेबांचे जैविक मूळ आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आहेत जे की जैविक मूळ नसून वैचारिक मूळ आहेत, म्हणजेच बाळासाहेबांच्या विचारावरती चालणारे आहेत. किंवा आपण असेही म्हणू शकतो की ह्या दोघांचे राजकीय दृष्टिकोन वेगवेगळे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या विचारधारणेशी सहमत आहात हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
और ये मेरा जो हिंदुत्व है, ये हमारा राष्ट्रीयत्व है और ये राष्ट्रीयत्व इस देश में गुनाह हो तो मैं बार बार करूंगा.